ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
घे, बाकीच्यांचे कट करून घे. फीडबॅकसाठी.
आज संस्था आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. प्लास्टिक बंद करा का या रॅलीची सुरुवात आपण करतोय. मी निंबाळकर साहेबांना विनंती करतोय की आपण फीत कापून याची आज या जागतिक पर्यावरण दिनाचा पंधरवडा आपण साजरा करतोय. रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीचं उद्घाटन करतात राहुल निंबाळकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं सगळ्यांचं स्वागत करूया.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, मी सुनील व्यवहारे. सर्वप्रथम आपणा सर्वांना पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज पर्यावरण दिन चे औचित्य साधून निदान प्रत्येकाने या वर्षभरात एक तरी वृक्ष लावावा असे मी आपणा सर्वांना आवाहन करतो. तसेच प्लास्टिकचा वापरही टाळावा आणि कापडी पिशवीचा वापर करावा अशी मी विनंती आपणा सर्वांना करतो. धन्यवाद.
नमस्कार. पाच जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी सातारा येथे सायकल रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आपणास माहिती आहे की पर्यावरणाच्या समस्या किती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेल्या आहेत. या समस्या जर सोडवायच्या असतील तर आपल्याला अवेअरनेस हा सगळं करणे गरजेचं आहे, त्याचबरोबर कृती देखील करणं गरजेचं आहे. आज जगभरामध्ये प्लास्टिक कॅरीबॅग किंवा प्लास्टिकला पूर्णपणे बंदी घाला, प्लास्टिक पोल्युशन थांबवा जगभरामध्ये, ही थीम तयार झालेली आहे. या थीमचा थीमला आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. आज आपण एका गोष्टीवर जरी काम केलं पर्यावरणाच्या, की सिंगल यूज प्लास्टिकवर पूर्णपणे बंदी आणली तरी सुद्धा आपण खूप मोठी अचिव्हमेंट करू शकतो आणि तीच अचिव्हमेंट करण्यासाठी आजची ही रॅली आपण काढत आहोत. या रॅलीमध्ये महाराष्ट्र प्रदूषण उपप्रादेशिक अधिकारी यांचं कार्यालय सहभागी आहे, त्याचबरोबर नेचर केअर सायंटिफिक सोल्युशन हे देखील सहभागी आहे आणि विविध सामाजिक संस्था या स- सहभागी असून ही रॅलीचा एकमेव उद्देश आहे की सातारा शहरामध्ये जास्तीत जास्त पर्यावरणाविषयी जनजागृती करणे. धन्यवाद.
सर, एक तर आपल्याकडे असलेली वनसंपदा आणि आणि लोक रिसोर्सेस, तसंच जे काय आता आपल्याकडे पाण्याचे साठे आहेत, त्याच्यामुळे जर आपण सर्वांनी जर प्रयत्न केला तर नक्कीच आपण हे इंद्रधनुष्य पेलू शकतो.
रिसोर्सेस.
सर, सातारा औद्योगिक क्षेत्रामध्ये आम्ही बऱ्यापैकी वृक्षारोपण केलं होतं, त्याचप्रमाणे अजिंक्य ताऱ्यावर सुद्धा केलं होतं. तर त्यातली बरीचशी रोपं जिवंत आहेत. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की जागा जास्त जगत नाही किंवा जी रोपं लावलेली आहेत त्याची देखभाल होत नाही, पण आपण जर व्यवस्थित देखभाल ठेवली, त्याची काळजी घेतली तरी नक्की वृक्षवाढ होऊ शकते.
वापरा.
आणि नीट चाल की रे.
या ठिकाणी रॅलीची सुरुवात झालेली आहे. प्लास्टिक टाळा, पर्यावरण वाचवा.
हे हातात प्लॅस्टिक धरलंय लेकान, प्लॅस्टिक टाळा.